नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यात लोकसभा विधानसभा निवडणुका झाल्यानंतर आता सर्वच लक्ष स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिका निवडणुकीकडे लागलेले आहे. जागा वाटप, चर्चा, भेटीगाठी, पक्षप्रवेश दावे यामुळे देखील राजकारण चांगलंच तापलं आहे. अशातच आता आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी निवडणुका लढण्याबाबत मोठं भाष्य केलंय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत आम्ही अजून काही ठरवलेलं नाहीये. सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आहे. साधारणपणे 3 महिन्यात निवडणुका लागेल. आम्ही अजून चर्चा केली नाहीये. आम्ही काँग्रेस, उद्धव ठाकरेंच्या शिवसेना आणि शेतकरी कामगार पक्ष एकत्रित बसून त्याबाबतची चर्चा करू, पण निवडणूक एकत्रित लढण्याची इच्छा आहे, असं शरद पवार यांनी माध्यमाशी बोलताना म्हटलंय. मुंबई महानगरपालिका निवडणुकीबाबत बोलताना शरद पवार म्हणाले, मुंबईत उद्धव ठाकरे यांचे प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मुंबईत एकत्र लढायचं आहे, लढायचे की नाही ते बसून ठरवू. मुंबईत आम्ही सर्वांमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद जास्त आहे. त्याचबरोबर साधारणपणे 3 महिन्यात निवडणुका लागेल. आम्ही अद्यापही लढण्याबाबतची चर्चा केलेली नाहीये. आम्ही सर्वजण मिळून चर्चा करू. त्यानंतर काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना, आम्ही सर्व स्वतः आणि शेतकरी कामगार पक्ष एकत्रित बसून असेही निर्णय घेऊ, असं देखील शरद पवार यांनी म्हटलंय. राज्यातील पहिली इयत्तेपासून विद्यार्थ्यांना तिसरी भाषा म्हणजे हिंदीचा पर्याय देण्याचा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आला होता. यावर विरोध दर्शवला जात आहे. याबाबत बोलताना शरद पवार म्हणाले, हिंदी भाषेची सक्ती असू नये, पण हिंदीचा द्वेष करणं हेही विद्यार्थ्यांच्या हिताचं नाहीये. त्यामुळे पालकांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे विद्यार्थ्यांनी निर्णय घ्यावा अशी व्यवस्था असावी, अशी भूमिका पवार यांनी मांडली. तसेच एक गोष्ट दुर्लक्षित करून चालणार नाही. या देशातील 55 ते 60% लोक हे हिंदी भाषेत बोलतात. त्यामुळे सुसंवाद ठेवण्यासाठी हिंदीकडे दुर्लक्ष करू नये, पण असं असलं तरीही हिंदीची सक्ती मात्र योग्य नाही, असं देखील पवार म्हटले. लोकसभा निवडणूक झाली त्यावेळी बँक उघडलेली होती आणि आज या बँकेमध्ये हे दुसऱ्यांदा घडत आहे. बँक कशी उघडी होते? बँकेचे नेतृत्व करणारे लोक आहेत, त्यांच्या काही सूचना असल्याशिवाय तो कर्मचारी ती बँक कशाला उघडेल? एवढे लोकांची सेवा करण्याची स्थिती आपल्या बँकेमध्ये आपल्याला दुसऱ्यांदा दिसत आहे. याचा अर्थ काय समजायचा ते समजा, असं देखील शरद पवार यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.